तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली जो दिवस आलाय, आपण हर वर्षी साईलीला पालखीला जातो, तो दिवस आला. आज पहिला दिवस आम्ही रेडी होऊन वगैरे आलोय. मग आता जातो, चावी घेतो गाडीचे आणि बॅग ठेवतो आपला गाडीमध्ये. मग फुल रेडी झालो आणि पालखी तर निघाले. ओम साईराम बाबू शेठ, चला बाय बाय. चला चला आपण पण आता गाडी ठेवू बॅग आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. पालखी तर निघाले लालबागवरून, डायरेक्ट बॅग ठेवून आम्ही इथून डायरेक्ट निघू. चला ओम साईराम. तर फायनली आपण आता निघालो रूमवरून, चाललो, आपली बॅग ठेवूया, मस्त भेटूया. आणि दिवस आजचा पहिला आहे आपला आजचा. चला मग बॅगा बिगा ठेवू. हो हो नक्की नक्की. चला मग आपण आता निघू, बॅग ठेवू. आणि दिवस आजचा आपला पहिला आहे पालखीचा. मग भेटतो तुम्हाला डायरेक्ट बॅग बिग ठेवूनच. आणि आपल्या आपल्या मंदिरात आलो बाबांच्या. मोरया, आपली गाडी येते. संकेत भाई, जय साईराम साईराम.
साईराम.
यश साईराम. चला मग आपण घेऊन नारळ आणि मग तुम्हाला
वांगे घाल, हार घाल गाडीला. जय जय. ए गाई करू नका कुणी,
आपण आता पूजा विजा केली, सगळी पब्लिक आपली. विनायक शेठ नमस्कार, ओम साईराम.
ओम साईराम.
संकेत भाई साईराम, यश भाई साईराम, वांगे शेठ ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
लास्ट टाइम आपले ब्लॉग नव्हते वांगे सरच ना, लास्ट टाइम ब्लॉग नव्हते आपले. त्या वर्षी आपले परत जे मागच्या ब्लॉगला तुम्ही प्रेम दिला तसे या ब्लॉगला प्रेम द्या. आणि आज आपला साईलीला पहिला दिवस आहे, तर आपण निघू आता, मग भेटतो तुम्हाला. ओम साईराम. फायनल आपण आता गाडीत लालबागला चाललोय, जिकडून पालखी आपण जॉईन होऊ. मग चला भेटू. चला ओम साईराम. साईराम साईराम. हा आपली पण पब्लिक चला सोडायला येतात. साईराम. चला मग आपण आता निघालो इथून लालबागला जॉईन होऊ पालखीला. अजून भरपूर पब्लिक आहे आपली, मग भेटतो. ओम साईराम.
फायनली आता आपण निघालोय, आम्ही दोघंच आहे. अजून पब्लिक जॉईन होईल आपल्या. पालखी गेली मागाशी. जेवढं मी शूट केलं तेवढं शूट करेल, टाकेल आणि भेटतो तुम्हाला, मध्ये शूट करत राहील. चला, ओम साईराम. फायनली आपल्या इथे पण मोठा टेम्पो आहे, welcome टूला लागला आणि आपली सगळी गँग भेटली. आदित्य शेठ, साईराम, यश आरावडे, प्रथम शेठ, यश भाय वापस भेटलेले आहेत, संकेत भाई ते आहेत. चला मग आम्ही निघतो पुढे, मग भेटतो तुम्हाला. ओम साईराम. हा मेन मान्यवर आहे साईलीलाचा. Welcome to. कुठला ग्रुप आहे तुझा?
Welcome to Saileela.
हा, कडक ना आपला. बॅच दाखव, बॅच दाखव. कडक. चला, ओम साईराम.
ओम साईराम.
हा, वन साइड आहे. हर वर्षी असतो भाऊ आपला, एक नंबर आहे तो. चला मग निघतो आणि भेटतो तुम्हाला. आपण थोड्या वेळानंतर पालखीजवळ पोहोचलो. थोडं पालखी इकडे आहे. थोडं चालतच राहू, खूप गर्दी आहे. मध्ये मध्ये भेटत राहू, शूट करत राहू तुम्हाला. चला, ओम साईराम. दोनशे. पोहोचलो आपण दादरला आणि नेहमीप्रमाणे आपले लहारवर गेलाची पोरं होती तेच आहेत सगळी. ही सुरतवाली गँग आहे. साईराम बाय, साईराम बाय, सुशांत बाय, साईराम.
साईराम. साईराम.
बाय. म्हात्रे भाऊ लास्ट टाइम होता तसंच आहे. चला मग आपण थोडा चालत राहू, थांबत राहू. पालखी तर आपली राजा पालखी आरामात चालू, आपल्यासारख्या तसं पण. चला मग पुढे भेटत राहू. ओके, चलो बाय, साईराम.
साईराम.
चला.
कॅमेरे चालू आहे,
फुल मस्ती चालू आहे, मजाक मस्ती चालू असते अशी चालते. भेटत राहू. आता पोचलो आपण सायनला पोचू आता. चला, भेटतो मग तुम्हाला नंतर मध्ये.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार. शिर्डीच्या साई देवा, दावा चमत्कार दावा, दावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा.
तर आत्ता वाजले, संध्याकाळ झाले, तर आम्ही आता आहे चुनाभट्टीला. साईबाबाचं मंदिर दर्शन वगैरे केलं, पालखी पुढे गेले आणि आपली सगळी गँग आहे आज. Welcome to सगळी, welcome to गँग आहे सगळी.
Jai Sainath.
चला मग आता आपला दुपारचा हॉल्ट होता कुर्ला, तिकडे लेट झाला आपल्याला, म्हणजे संध्याकाळची आरती तिकडे जाईल कुर्ल्याला, समोसे खायचे.
हो, लवकर आला तर समोसा खायला जायचा आम्हाला, भूक लागली.
चला मग आता पुढे आपण कुर्ल्याला थांबू, नंतर मग आपला संध्याकाळी काय ते 7-8 वाजता आपला गावठणला स्पॉट आहे, तिथून मग रात्री डायरेक्ट मुलुंड आहे. असे 2-3 स्टॉप आहेत आपले, तर खूप असणार. राजा पालखी बोलले आरामात पब्लिक चालते. चला मग भेटू पुढेच. चला ओम साईराम. चालू होतो आपण आणि आपला भाऊ भेटला सुजल, लहानपणापासून अजूनपर्यंत मित्रच आहे. साईराम साईराम पब्लिक. तर चला मग आपण भेटला, आपण चालतो पालखीला. अजून पब्लिक खूप भेटते. भावाला तर काय फोन येत आहेत. चल भाई फोनवरती बोल. चल साईराम. तर आपण मग चालत राहू, पब्लिक खूप आहे, आपण खूप मागे आहे. चला चला साईराम. तर आता भाऊ सरबत प्याय चाललाय, तर पालखी आपली तिकडे थांबले, बघू शकता. आपला हा हॉल्ट आहे. मनीष शेठ दादू जो भी लेगा दो लेना.
वर्षात एकदा भेटतं पियाला म्हणून पितोय.
ए दादू दो ले दे, पटपट दे. साईराम साईराम.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ.
भाऊ बारसाला आला, किती भाऊ पहिला आणि हा दुसरा.
चौथा पण घे भाऊ.
तिकडे तिकडे पिया.
चला चला पिया आणि मग भेटूया मग.
भाऊचा एक ग्लास मी घेतो.
तर फायनल आपण आता गावठणमध्ये पोहोचलोय. संध्याकाळचा हे स्पॉट आहे गावठण. हर वर्षी तिकडे बँजो असतो, ब्रास बँड वगैरे. पब्लिक बघू शकता.
तर फायनली आपण थोडं संध्याकाळनंतर आत्ता शूट करतो, मोबाईलला चार्जिंग पण नाही, परत ब्लॉग पण अपलोड करायचा आपल्याला. तर आत्ता वाजले किती वाजले ब्रो?
10:15 झाले.
10:15 वाजले तरी आम्ही अजून चालतो, विक्रोलीला पोहोचलोय. सगळी गँग आहे, बाबू आहे,
जय साईनाथ.
जय साईनाथ. सगळी गँग आहे, सुशांत सेठ, सुराज गँग.
जय साईनाथ, जय साईनाथ.
चला मग आपण चालू परत
मी बाबूबाईला बोललेले ज्यूस आणायला, पण इथे पाणी आलाय, ज्यूस तर नाही आलाय.
बर्गरच्या वाटी.
आणि बोललेला बर्गर आहे 10 मिनिटानंतर, 10 मिनिटानंतर 15 मिनिटं झाले, समोसा भेटला बाबा. जय साईनाथ.
हा चला मग आपण भेटू आता मुलुंडला, डायरेक्ट मुलुंडला भेटतो. चार्जिंग नाही, चला डायरेक्ट जेवणात रात्रीच्या हॉल्टला पोचू, मग ब्लॉग आपण एंड करू.
जेवणाच्या स्पॉटवर.
चला असाच ब्लॉग बघा आणि प्रेम द्या. चला ओम साईराम. तर फायनली आपण रात्रीच्या हॉल्टला पोचलोय मुलुंडला. जय साईनाथ बाय. तर चला रात्रीच्या हॉल्टला पोचलोय, जरा फ्रेश हो. वांग्या सेठ पण आहे, वांग्या सेठने गाडी बिडी लावली आपली.
गाडी आतमध्ये लावली आणि एक ती बघा, एक गाडी.
वांग्या सेठ कसं वाटतंय दुसरी पालखी आपली?
एक नंबर, एक नंबर, One side.
वन साइड ना? चला मग आपण जरा फ्रेश वगैरे होऊ, मग नंतर डायरेक्ट ब्लॉग एंड करतो झोपतरी. बाय बाय. आणि ब्लॉग नक्की बघा पूर्ण, मी जेवढं भेटलं तेवढं शूट केलंय. चला ओम साईराम. तर फायनल आपल्या जागेवरती पोहोचलोय, सगळी पब्लिक आराम करते. या सचिन बाय केमचो, जेवण केलंय कुठे?
भाऊ जय साईनाथ. जेवण केलंय? तू केलाय?
<laughs> अच्छा.
तर जेवलं भाई, भूक लागली.
आणि आपले भाऊ लोक आले, अभिनव, हे सगळे अंधेरी गँग आहे. विवेक सेठ पण तिकडे झोपले तर बघा.
झोपले या चादर घेऊन झोपले.
ए विनीत बाई बाई
बाई जय साईनाथ.
मालपा डोंगरीची बाई ना. चला मग ब्लॉग नक्की बघा आणि पहिल्या दिवशीचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मग भेटूया आपला उद्या दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगला. चला बाय बाय, ओम साईराम.